काचं टेन्शन आलं रश्मी? जाऊ दे ना, तिकडे फटाके फुटत असतील तर मंदाचे फुटत असतील, आपल्याला काय करावं लागते? <laughs> काय बोलता का मोहिनी ताई, तिकडे फटाके फुटले की धुवा इकडे येईन ना. मला तर टेन्शन याचं आलं की काय मंदा येते की काय मम्मी पप्पा सोबत इकडे. शुभ शुभ बोल हो बाई रश्मी, आता तर गेली वाजत रे वाजवत, आता काय डबल बोला आता? अहो, काही नाही, त्या पाहुण्याला सवय झाली अशी अशी लायकी भांडली नव्हते, पण यावेळेस कसं काय फोन केला काय माहित पाहुण्यानं, नाही तर पप्पाला नाही सांगत, ते माझ्या घरी माहीत असते. यायच्या फोनवर ते पाहुणे अर्धा अर्धा पाऊण पाऊण घंटा घराने करतात बायकोच्या. आता काय सांगा, गेला की तोंड तिकडे करून, हो हो ना बापू, हा अन काय बापू आता घ्या ना सांभाळून बापू. माय चुरून चुरून बोलतात, जसे काही माझ्या कानात भेटत जाईना, मी बरोबर ऐकतो. मला लपून लपून बोलतात, तेल वाटे आपल्या बहीणच्या घराने करून राहिला जवळ आणि इले काय ऐका हे उगाच म्हणीन काही त्याला की हे करतात असं. आज पण काहीतरी जास्त केलं असेल, नाही तर मग यायचा फोन लागला नशीन म्हणून त्या पाहुण्यानं पप्पाला फोन लावला असं असेल. नाही तर नाही ना, पण पप्पा तुलाच टेन्शन मध्ये आलते, मम्मी टेन्शन मध्ये आल्या, त्यांना सवय नाही ना मग. हे कसं हे हँडल करतात, जाऊ द्या बापू जाऊ द्या बापू, माफी मागतात, त्या मंदाले दोन तीन शब्द बोलतात आणि झालं ते मिटून जाते. शेवटी त्या पाहुण्याचं कसं आहे व, जाऊ दे तोही लट्टू आहे आपल्या बाईवर, जाऊ दे ना, बरं आहे ना, तिच्या घरी ते सुखी, आपल्या कुठे डोक्याला काव लावतं. हो का बाई, आमच्या घरी तर हे तर माहित आहे का, ऑन फोन आला फोन आला, हे काय वाटलं खरं तर पप्पाचं काही तब्येतच आहे का, म्हणजे तब्येतच काही आहे का म्हणून आला धावपळ करत माझ्यावर चिडचिड करत होते. मग आपण काय बोला बाई, मला म्हणा वाटते तुमच्या बहिणीचं मला काय काढता, पण कुठं बसता बाई आपण शिव्या खाता. मुकाट्यानंच बसली मी, तुम्ही तर मस्त झोपल्या होत्या. नाही हो काही बोलता का, जागीच होती मी. रवी आले तर माहित आहे मला, आता मम्मी गेल्या तर मी नव्हती का तिथं, मी तर मग पोरं झोपले म्हणून मी गेले पोराजवळ. बरं जाऊ दे ना, काही टेन्शन नाही घेऊ, काही नाही, पप्पा सावरतात आणि चालले ते संध्याकाळी, एवढं काही टेन्शन नाही घ्यायला लागत. तुमच्या तोंडात साखर पडो मोहिनी ताई, मला तर टेन्शनच आलं. मला तर वाटते काय माहिती मंदाचा वारा येते का आपल्या इकडे, ते जर आली ना तो लय डोकं खाते बाई, लय डोकं खाते बाई, सगळं जीवन दुष्वार करून टाकीन. आता कसं दिवाळीला कसं 2-4 दिवस 8 दिवस म्हणा, उन्हाळ्यात 8 दिवस म्हणा, कसं झेलल्या जाते तिले. हा इथं जर आली तर लय डोक्यावरच का आहे बाई आपल्या तर. काय बाई या बहिणी घरी चांगल्या राहत नाहीत, आपल्याच डोक्यावरून मेरे वाटतात निरा. ती सुनंदाई ताई तशीच जाऊ दे, पण आता सुनंदा ताई लय चांगली झाली आहे ना, मला इतकं चांगलं ब्लाऊज पीस दिलं, तुमचं तुमचं आहे की ना, तुमच्यापेक्षा चांगलं आहे मला, शिवतो मी मस्त दिलं. हो शिव माय बाई, हो माझंही चांगलं आहे, कशाला उगाच, माझंही चांगलं आहे, शिव्यासारखं आहे. आणि लेकराचे ड्रेसही चांगले आहेत बरं. मी म्हटले ताई लेकराले कशाला ड्रेस आणले, तर म्हणत नाही हो मत लहान लेकरात लागतातच. हो सुनंदा ताईची माणूस लय वाया चालली बाई. आता मंद आले, आता काय माहित बाई अजून आता किती पर फुटतात. तर. मी तर म्हणतो ते पर त्या पाहुण्यानं छाटले ना की जरा मंदा जमिनीवर येईन, पण जाऊ दे माय, काय करता आपल्याला, बरं आहे त्याचा त्याला लखलाप, हा त्याच्या गळ्यातलं घोंगडं त्याच्या गळ्यात <laughs> काही कर म्हणा बापा, पर छाट का तिकडे डोक्यावर घेऊन नाच, फक्त आमच्या इकडे नको पाठवू म्हणा. <laughs> नाही ना मोहिनी ताई, मला थोडं टेन्शन झालं, तुम्ही काही म्हणा, मला असं वाटते पप्पा जेवढे यानं गेले ना, पप्पा मंदाला घेऊनच येतात इथं. शुभ शुभ बोल ना व, काहून शुभ बोलतो व? का होय दोघीच्या दोघी उभ्या वदरला धुणं राहिलं ना काढून आणायचं जाना, आणा वदरला धुणं काढून. हा माय डोंगरे दुखतात व माय बाई, सकून नेऊन टाकलं तसं माय बाई लय झालं, आता मी जात नाही बाई, दोघीपैकी कोणी जा माय. हा आणि मला एका परी आणून द्या, मी बसल्या बसल्या घड्या करतो एका परी समजा याच्या. आ हो ना आई आणतो ना, तुला तर कामाचीच पडते. नाही कामाची नाही मग कायची पडा लागते माय बाई. आणि तू आला काय झालं तोंड करून उतरलं? पाहुणे ना म्हटलं वाटते काही नाही, तुला म्हटलं ना आज त्याचं डोकं गरम आहे, काही बोलू नको म्हणून. बाई ज्या दिवशी माणसाचं डोकं गरम असते त्या दिवशी बाईनं मुख राहावं जरासं, एक शब्द बोललाही माणूस तर ऐकून घ्या.
नाही ना, त्यांना काही नाही म्हटलं, तिथे चालले गेले डबल कंप ऑफिसात, ते काही नाही म्हटलं त्यांनी. त्यांचा नाही आई मला टेन्शन आलं, मंदानं घरी दांगडो केला तर मंदाच्या नवऱ्यांचं म्हटलं चल निघ इथून, मंदा येईन कुठे, इथंच ना. मग कुठे जाईन ती पोरगी? काही बोलत राहता अन काही काही नसते. झालं असेल काही मतभेद, काय एवढं थोडी असते काही. खाले व असं नाही म्हणा माय, काही तर सासूले टेन्शन येते व, किती म्हणलं तरी पोरगी होईना माय, तरी पण बाई त्या पाहुण्यानंच नव्हतं भला लागत बाई सासऱ्याले आणि सासूले. तर ती जाऊन काय आता कसं असते रागत मग माणूस शिल्लक बोलते. हा एका परी राग शांत झाला की मग एका परी त्यालाच त्याचं वाटते की काय बापा बोललो आपण असं, कारण संबंध काही अशी एका दोन दोन दिवसाची नसतात ना बाई, जिंदगी भराचे संबंध असतात हे. हा आणि नाती अशी असतात काचावानी, उलशी कीर गेली ना त्याला नाही लागत ठीक आहे ना, ते नाही शिवता येत. हा म्हणून हे नाते असे जपा लागतात बाई लय यानं. हा असं गरम डोकं असलं, घरात वातावरण चिकट चाकड असलं की फोनही करू नये बोलावही नाही. हा आता काही त्या पाहुण्यानं म्हणलं गिनलं सासऱ्याले सासूले तर यायचीही म्हणाले लागेन आणि त्या पाहुण्याला वाटीन डबल अति याच्या अगदी की काय आपण असं बोललो होतो लेक. अहो आई ते पाहुणे काहीच नाहीत म्हणत, आमची बाईच बोलते, काहीच नाही म्हणत तो पाहुणा मुकाच असते निरा, हे आमची बाईच वटर वटर करत राहते. आताही तिनंच काही म्हटलं असेल म्हणूनच तसं झालं, नाही तर पाहुणा काहीच नाही भांडत. मला माहिती आहे ना आज झालं का मंदाचं लग्न, किती दिवसाचं पाहून राहिले मी त्याले. हो मा काही असो निघून जाऊ जागच्या जागी जाईल तिकडे, काय नाही करावं लागत नाही. शेवटी नांदून तर त्याच्याच घरी नांदा लागते. हा भांडून तेच आहे, गोड राहून तेच आहे, काय करावं लागते मा. एक गोष्टी इकडले का तिकडे, माणसानं काही म्हणलं तर बाईनं ऐकून घ्या आणि बाईनं काही म्हणलं तर माणसानं ऐकून घ्या. काय जसा तमाशा करा. हा सासऱ्याला बोलावू दे, सासूले बोलावू दे, तमाशा करू दे, काय माय. पण हे बाई जर घरचे बोलली काही तर मग नाही तर त्या माणसाला तर तिनं दोन शिवाय दिला तर तो माणूस ऐकते बरं, तिनं काहीतरी घरचे म्हटलं अशी काय माहिती आता ते आता सासू सासरे आल्यावर समजे. बरं जा ना माय, आणा ते धुणं काढून, 5 वाजले ना. हा ते सासू येईन तर म्हणेन पाय मी घरी नाही तर आज धुणं नाही आणलं लागे काढून, जा आणा बरं. मोहिनी लेकरं किती वाजले लोक नाही जातो, उठू लेकराईले. तर संध्याकाळचा टाइम झाला मग, सर संध्याकाळी लेकरू नजर राहिलं की चिडचिड करते मग. उठो बरं, जा दिवा गिवा लावा, हे करा, झाडून गुडून काढा, करा आवरा बरं बरं. अजून ते दोघं येतील घरी तर मग काय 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 तसं पडत राहतं का. मोहिनी ताई दोघं जेव्हा वापस, तिघं नाही. असं कसं म्हणू शकता ते की मी इथे नाही राहणार आणि मुंबईला पण नाही जाणार? मी राणीला सांगते सगळं. राणीला म्हटलं ना तर तिचे पप्पा काही पण ऐकतात. एवढं काय त्याच्या डोक्यात घुसलं, असं काय म्हटलं मी त्याच्या बापाला? हा एवढं काय म्हटलं, एवढं काय अंगात येऊ द्यायला लागते. माझ्या पप्पांना बोलून राहिले, मम्मीला बोलून राहिले, हा मला त्यांच्या समोर इन्सल्ट करून राहिले, एवढा तमाशा तमाशा करून राहिले, एवढं काय केलं मी असं? आता मी सर्व राणीला सांगते आणि राणीच बरोबर करते मग. आता ते कसं बोलतात राणीच्या समोर तर पाहतेच मी. कुठं गेली काय माहिती. काय झालं मम्मी, तुम्हाला बोलवलं? हो कुठे गेली होती का? हा कुठे जाऊन बसते? काय झालं मम्मी, तू काय रडत आहे? आणि आपल्या इथं आपाजी आजी आले, मला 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 पप्पांनी तिकडे का खेळायला पाठवून दिलं? अन पप्पा माझ्यावर ओरडले पण, म्हटलं जात नाही तर मला ओरडले पण आणि मला पिंकी दीदीसोबत तिकडे कृष्णाच्या इथं खेळायला पाठवून दिलं. माझं खेळात मन पण नव्हतं लागत काही. आपाजी आजी आले ना कशासाठी? आणि तू रडत काय आहे? तुझ्या पप्पांच्यानी नुसतं तुझा बाबा आयुष्यभर मला रडून राहिला, कधी माझ्या जीवनात सुखाचा क्षण नाही आला तो बापाच्यानं. दे हे घरातले काय तोंडे लोक हे तर माझ्या नशिबाला पुजले का काय माहिती. तो तो बाप यायच्यात गुतला नुसतं. हे लोक त्रास देतात राणी, हे लोक आपल्याला सुखानं राहू देत नाहीत.
यांना असं वाटते की पप्पा आपल्यासोबत चांगले राहिले नाहीत पाहिजेत म्हणून म्हणून हे असे सगळेजण असं वागतात. तुझ्या पप्पांना काही काही सांगतात आणि तुझ्या पप्पांना आपल्यात भांडणं लावतात. माझ्यासोबत तुझे पप्पा नुसतं भांडून राहिले, आप्पाजी आजीसोबत भांडून राहिले. पप्पा तर तुझ्यासोबत तू आप्पाजीला बोलली म्हणून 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 पप्पा तुला ओरडले ना. मग मग बाकीच्यांचं काही नाही म्हटलं, बाकीच्यांनी काय म्हटलं, ते कशाला म्हणतात चांगले आहे ना ग आत्या, चांगले आहे ना, मोठी मम्मी मोठे पप्पा सर्वच तर चांगले आहेत ग मम्मी. तू सॉरी म्हण ना सर्वांना, मी तुला कालच म्हटलं होतं ना की तू सॉरी म्हण म्हणून. पप्पांना पण तू सॉरी म्हण ना, पप्पाला सॉरी म्हटलं की माहिती आहे ना मग पप्पा पप्पा मानतात ना, तू सॉरी तर म्हण. कशासाठी कशासाठी सॉरी म्हणणार आहे मी तो बापाले? काय झालं हा, काय धाड भरली मी त्याले? आयुष्यभर आयुष्यभर असंच करत राहते, नुसतं नुसतं तनतन फनफन तनतन फनफन करते. त्याला फक्त घरचे घरचे घरचे, मा बाप माय बहिणी मा भाऊ मा बाप तितकं दिसते फक्त त्याले. माझं तर आयुष्य नुसतं बरबाद केलं तो बापानं, आणि तूही तशीच. हा तू म्हणायला पाहिजे, तू भांड ना तो बाप्पा संग भांड म्हणा म्हणा माझ्या मम्मीला का त्रास देता म्हणा. हा तो त्या आबाजीला आबाजीला चांगलं हे कर, त्या बुडग्यानं सारा सत्यानाश केला. ते बुड्याला लय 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 पाणी आलं ना, मी म्हटलं नेत नाही मुंबईला, तर त्याला आपल्या इथं मुंबईला यायचं आहे, ऐशो आराम भोगायचा आहे त्याला बुडग्याला. हा आयुष्यभर गावात शेण काढत आयुष्य गेलं, आता त्याला मुंबईची हवा लागली. एक वेळा मुंबईला नेलं ना म्हणून म्हणून चटाकले मुंबईला यायला. आणि आता आता उगाच उगाच तुझ्या पप्पांचे आणि माझे भांडणं लावून दिले, त्या बुडग्यानं भांडणं लावले. मम्मी तू आपाजींना असं का बोलते का? हो आपाजी आपाजी तुले नुसतं घातलं देईन गाई, तुला तर पिसं लावलं त्या बुड्यानं. आपाजी आपाजी, अव काही नाही, तुझे तिकडचेच आपाजी चांगले आहेत, ते आपाजी स्टँडर्ड आहेत. हे पाहिलं ना किती अडाणी येडपट. हा भिकारी म्हटलं तर एवढं पाणी आलं आहेच, भिकाऱ्याला भिकारी म्हटलं म्हणून कशाचं एवढं लागलं काय माहिती. भिकाऱ्याला भिकारी म्हटलं तर उलट सन्मान वाटायला पाहिजे. जे आहे ते बोलून दाखवलं मी आज फक्त, एवढं त्याला झोमलं. तुझ्या पप्पांसोबत भांडतू राणी, तुझे पप्पा तुला घेऊन मुंबईला जाणार आहेत आणि तिथे माहितीये ना मी नसली तर तुझं काय होणार आहे, तुझा टिफिन कोण बनवणार आहे, तुझी शाळेची तयारी कोण करून देणार आहे, तुझ्या पॅरेंट्स मीटिंगला कोण येणार आहे. तुला तुला छान छान टिफिन मध्ये खाऊ पाहिजे ना, मी येणार नाहीये, तुझे पप्पा नाही म्हणते. तू तुझ्या पप्पांसोबत भांड, रड आणि म्हणा मम्मी आलीच पाहिजे असं म्हण. तुझ्या बाबांनी आणि त्या आबाजीनी आपल्या आबाजींना पण भडकवलं, आबाजीनी मला मारलं सुद्धा. आबाजी किती चिडले माझ्यावरती, माझे पप्पा आजपर्यंत माझ्यावरती एवढे चिडले नाही. मम्मी इथं आहे पण माझ्यासोबत बोलून राहिली नाही, ते मीनाचं तोंड धरून बसली जशी काही ते तिची सख्खी पोरगी आहे. ही आई तर कधी माझी झालीच नाही, घरी त्या वैनाईचा पुडका करते, इथं आली तर या मीनाचा पुडका करून राहिली. पण असं नाही की आपल्या पोरीवर अन्याय होऊन राहिला तर माझ्यासाठी भांडी नाही, उलट भिसी भिसी रडून राहिली त्या लोकांजवळ, जसं काही मी खूप मोठा गुन्हाच केला. माझे मायबाप आहेत का त्याचे आहेत हेच मला समजून नाही राहिलं. माझ्यासाठी भांडायला पाहिजे होतं, माझ्यासाठी या घरच्यांना चांगला दावा टाकायला पाहिजे होता, सगळ्यांना जेलात खेचायला पाहिजे होतं. तुझ्या बापाला तर पहिले आधी खडी पोटाला पाठवा लागत होतं. माझ्यावर हात उचलते, मला मला सर्वांच्या समोर अपमानित करून राहिले. मला म्हणते मी नेत नाही. असं कसं नेत नाही? पाहतेच ना ना तुझ्या बापाला जेलात घालीन त्या नावाची मंदा नाही. सर्वात पहिले तर त्या बुढेले, त्याच्याच्यानं जरा सत्यानाश झाला. ती मीना, त्या आशी, त्या या यायला तर पहिले पाठवा लागते. मम्मी पप्पा आले.
राणी, तुला कोणा बोलावलं घरी?
मी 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 मीच बोलवलं होतं.
काय काम आहे? त्या पोरीच्या देखतात तमाशे करायची तुला लय हौस आली का? हा, तुला सांगितलं ना फालतू त्या लेकराला काही हे नाही करायचं म्हणून. तू तिला काय बोलावलं त्या घरात?
का? तिला पण समजलं पाहिजे, तिला पण समजलं पाहिजे की तिच्या आईवर अन्याय होऊन राहिला, तिच्या मम्मीला किती लोक अपमानित करून राहिले. तिचा स्वतःचा बाप तिच्या मम्मीच्या इकडून भाग घेत नाही, ते घरच्यांच्याकडनं भाग घेते, हे तिला पण समजलं पाहिजे.
तिला हे समजलं पाहिजे की तिची माय घरच्या काय बोलते. हा, हे असे संस्कार मा पोरीवर पडो नाही, एवढीच माई म्हणणं आहे फक्त. नाही, तू चुकून तिची माय तर आहेच, ते मी बदलू नाही शकत. हा, फक्त तो आहे हे घटिया संस्कार मा पोरीवर नाही पडले पाहिजे. कारण सकाळ आज त्याला बाप जसा अति येऊन शर्मिंदा झाला माझ्या घरी येऊन, तसा मले तिच्या सासरी जाऊन शर्मिंदा होऊन खाली मान घालायचं काम नाही पडलं पाहिजे, एवढंच मा म्हणणं आहे फक्त. कारण तो आले संस्कार जर तिच्यावर पडले तर नक्कीच ह्या टाइम आल्यावर येणार आहे. आज तो बाप जसा कधी खाली मान घालून बसेल आहे, हा, तसंच मले हिच्या घरी जाऊन बसा लागीन खाली मान घालून त्या जवळचे बोलणे खात.
याला याला कारणीभूत कोण आहे? याला कारणीभूत कोण आहे? माझ्या पप्पांचा अपमान करायचं काम कोणी केलं? तुम्ही केलं. का फोन केला माझ्या पप्पांना? कशासाठी बोलावलं? हे सगळं तुमच्याच्याने झालं म्हटलं. असं काय म्हटलं होतं मी? आणि म्हटलं होतं तर म्हटलं होतं, एवढं काय मी मनापासून नाही म्हटलं कोणाला काही. आणि मी नेलं नव्हतं का मागे त्यांना? आले होते मुंबईला तर मी नाही म्हटलं होतं का? चांगले 8 दिवस होते ना, मी केलं ना सर्वांचं, काय नाही केलं मी? आता पण येत होते तर करतच होती, पण तुमची बहीणच मला काही काही बोलली ते तुम्हाला नाही दिसलं. मी काही बोलले तर लागे नुसतं तेवढं धरून बसले. नुसतं घरच्यांसाठी माझ्यासोबत भांडत राहतं, नेहमी भांडत राहतं.
मंदा, आता विषय वाढू नको. मले राणीच्या पुढे तमाशा पाहिजे नाही. मी तुला शांततेनं अजून एकदा सांगून राहिलो, नाही तर मी विसरून जाईन इथं राणी उभी आहे मग म्हणू नको. सांगून ठेवतो, मले तिच्या समोर तमाशा पाहिजे नाही. मी मला निर्णय पुरा तुले सांगितला, तू आता तो कोणत्याही प्रकारे स्वीकार काय करायचे तुला कर, फक्त तमाशा राणीच्या समोर झाला पाहिजे नाही. आणि तिला यातलं जर तू काही सांगशील, तिचे जर कान भरशील तर मग माझ्यासारखा वाईट कोणी राहणार नाही, हे लक्षात ठेवतो तू.
पप्पा.
हा बेटा राणी, माझं काय म्हणणं आहे, आपण उद्या संध्याकाळी निघणार आहे. हा, तर तुझी बॅग वगैरे पॅक झाली? झालं सगळं खेळून? कृष्णाला बाय केलं? हा, काय खेळले त्याच्या घरी?
नाही, मी त्याला बाय नाही म्हटलं. आपण जाणार आहे का?
हो, जाणार आहे का म्हणजे शाळा उघडली ना. हा, <laughs> शाळा पडून राहिली, ट्युशन चालू झाल्या, शाळा चालू झाली, उगाच शाळा पडून राहिली व्हायची. हा, अभ्यासाकडे लक्ष द्यायला पाहिजे ना. बस झालं आता वेकेशन, दिवाळी संपली, आता शाळा सुरू हो ना. <laughs> चल, आपाजी आले, आजी आले, हा भेट त्यांना आणि बघ जा, कृष्णाला बाय करून ये. आणखी ती तिकडे तुमची नवीन मैत्रीण झाली ना अदिती, काय काय त्या हा, पिंकी दिदीच्या मैत्रिणी, जा त्या सर्वांच्या घरी जाऊन सर्वांना सांगून ये मी चालली म्हणून ना. चल.
पप्पा, आपण सर्वच जण जाणार ना? मम्मी?
नाही बाई, ते मम्मीचं इकडे काही काम आहे, ते नाही येत. आपल्याला जायचं आहे दोघाईले. तू तुझी बॅग वेगळी भरजो हा. ते तुझी छोटी बॅग आणली ना, त्याच्यात घे तुझे सगळे कपडे. नाही तर असं करते, छोटी इथं पडू दे, ते मोठ्या बॅगमध्ये आपल्या दोघांचे कपडे भरायचे हा. तुझं सगळं ते पुस्तक गिस्तक काय तू ते टॅब बी बांधला होता ना, ते सगळं भर. चला चला चला, मी भरू लागतो. चला चल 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 चल, चला चला चला, लवकर बॅग भरा लागते हा? <laughs> आता शाळा ट्युशन झालं बाईचं शेड्यूल सुरू. आता रोज शाळेत जाणं, ट्युशनले जाणं. आता दिवाळी बस झाली हा. <laughs> चल आप्पाजी संग बोल ना.
हा, मुद्दा मुन राणीला राणीला तर मी सांगणारच आहे सगळं. किती लपवशील, लपो लपो, किती लपवशील. मी राणीला सगळं तुझ्या विरोधात सांगणार आहे. उद्या ती तुला बाप सुद्धा म्हणणार नाही. माझ्यासोबत जेवढा वाईट वागशील ना तेवढं राणीला मी तुझ्या विरोधात करणार आहे, लक्षात ठेव. ओ my बाई, मला तर यातलं काहीच माहित नाही. असं का? म्हणून मग आशाबाई थांबेल आहेत वाटते. हा, आशाबाई गेल्या नाहीत ना, त्या चालल्या होत्या. मला ते काल संध्याकाळी का परत दिवशी चालल्या होत्या त्या. तुमच्या घरून माघारी आलत्या आणि त्या फराळाचं करायले. हो, माघारी श्रावणी लागे पिंकी ते बसेलच होते लेकरं. तर त्या वक्तीच आलत्या ना त्या, म्हणत आता शांताबाईंच्या घरी लय पोटभर खाल्लं असं म्हणत. आणि लागे त्या मंदानं काय तर ती काही म्हणलं ना तुमच्या घरी सांगत जाय. मग सतुबाईनं उगाच तिचा हात दाबला, मग लागे मोक्या राहिल्या. मग म्हणत काही नाही काही नाही, लय पोटभर फरायचं दिलं शांतावहिनीनं, आता काही नका देऊ, राहू द्या, सुपसुपारीत द्या. मग माघारी सुपसुपारीच घेतली आणि चालल्या गेल्या लागे. मग तेच ना, माघारी ते आली मंदी, तिले काही माहित नाही या दोघी बहिणी आहेत म्हणून या होत्या देवाच्या खोलीत बसेल. आणि मग काय माय बाई, मंदी तर माहित आहे तोंड सुरू झालं. आणि माय नंदा अशा माय नंदा तशा नमकन ठमकन बाई घरात गेली आणि तेल दिसल्या दोघीच्या दोघी, तर ती झमकलं. मग माय मग कसं बस आवरलं माय, म्या म्हणलं माय माझ घरी ना हे होईन. मग लागे मंदिरातून लागे बातच चालली गेली. आणि लागे त्या दोघी बहिणी थोड्या वेळ थांबल्या थांबल्या आणि लागे दोघी चालल्या गेल्या, येतो आम्ही येतो आम्ही. मग त्या घरी गेल्या. अन मग काय म्हणते, काय झालं त्याच्या घरी तर मग माय बाई मंदाच्या आई बाबाला बोलावलं किसना भाऊन. हो का? मग ते मंगाची गाडी द्यायचीच होती वाटते मंदाच्या बाबाची. नाही व, ते तर लय आले माय, ते सकवूनच आले, म्हणजे 12-1 वाजता आले असेल तरी सकवून म्हणजे. हो ना, मग त्याच वागती. अहो मी वट्यावरच बसेल होती ना. आज काय झालं, किसण्याचे बाबा काही घरी नाहीत. मग म्या काय केलं, काही भाजी केली नाही काही नाही, हे भाकर टाकली अन लागे लोणचं अन भाकर अन तेच जेवली. किसण्याला दिलता सकून डबा करून भेंडीची भाजी न पोळी, अन त्यातले दोन पोळ्या त्याला शिल्लक केलत्या. मला ते पोरकं काही भाकर खात नाही, अजून तिकून आलं की थय थय नाचीन. मग काही स्वयंपाकाचा काही रोना नव्हता, काही धंदा नव्हता, काही शिल्लकचा धंदाही काढला नाही आज. माणूस घरी नाही तर कामही पुरत नाहीत ना, बातच होतात. बसली मग वट्यावर तर.
ती तिकडल्या वाड्यातली सुमन आलती, तर ते म्हणे ते सांगत बसली ती गोटी दोघी जणी होतोच ना, गाडी गेली ना भरकन, पांढऱ्या रंगाची गाडी. हो हो, पांडी जाय द्यायची गाडी, असं असं. हो हो ना. मग तिचे बाबा आणि तिची आई आली ना, मी तर काही गेली नाही बाई. मले हे आलती मीना आलती लढत पडत, लय दांगडो केला म्हणे किसना भाऊन. अन लगे मंदीच्या बाबानं मंदीच्या कानाखाली हाणली साजरी. तिले म्हणलं की तो आलं माझ नातं तुटलं, मी तो बाप नाही, तू माय पोरगी नाहीस, मेलो म्हणलं मी असतो ले. लय बोलले म्हणतात मंदाचे बाबाई. माय मग एवढं काय झालं मग तिनं आशा बाईले लागे सतूबाईले काही म्हणलं तर लागे इतकं वाढलं का? अव नाही ना, ते घरी जाऊन लय वाढलं. मा घरी तर इतकं मिटलं होतं की जाऊ द्या जाऊ द्या, ते असे आशाबाई चालली गेली पहिले तर मंदी चालली गेली, पण मग घरी गेल्यावर या मंदानं त्या मामाजीला काही बोलली म्हणतात. आणि तुले तर माहित आहे मग किसना भाऊचा बापात किती जीव आहे. हा बाई, मग हे मीना सांगे, मीना आलती मा घरी, आलूसाठी भाजीले काही नाही म्हणे, भाजीले काही नाही तर आलूच द्या आता वक्तावर काय करू, काय बरबटचे शेंगा आहेत घरी तोडेल नाही काही सांगे बाई. अन दोन चार आलू नेले तिनं मा घरून घाई घाई, तर ते सांगे म्हणे माय बाई आमच्या घरी लय दांगोळ चालू आहे म्हणे, दोघी बहिणी लागे किसना भाऊ सगळं गरम झाले, तिच्या मायबापाले बोलले म्हणतात मंदाच्या. मग मंदिर तरी पाजर नाही फुटला म्हणे बाई, कमाल म्हणे बाई. तिची आई म्हणे गया वया करून राहिली, तिचे बाबा म्हणे निराहे झाले. सांग माया, नसता जाय की नाही नसता तिच्या मायबापाचा अपमान आहे. अव तिचे आई बाबा लय साजरे आहेत ना माय, मला माहित आहे ना. आता मा बहीणची पोरगी सून आहे ना त्याले, ते सून असून तिच्या सासू सासऱ्याचं मोठेपणा सांगते म्हणलं. हा कोणीच म्हणत नाही मा सासरा खराब का माय सासू खराब, मग याच्यावरून लोक सासरेच असतील की नाही. आता सूनवारी काही सासू सासऱ्याचं नाव काढते का? पण माई बहीणची पोरगी हमेशा नाव काढते. आणि सांग, सून नाव काढते आणि पोरीनं नाव गमावलं, असंच झालं की नाही आता. माय पाय बाई बाई बाई, बरंच आहे बाई व. याच असतं बाई, आपल्याला भ्यावं लागते खरं. काही म्हणा बाई तुम्ही अशा आता बाई. हा आता मग आता बाई किसना भाऊ म्हणतात तिला मी वागवतच नाही म्हणतात, मला पाहिजेच नाही म्हणतात. आता नाही बाई, माय आता मग का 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 या वयात का करतात माय राणीचं कसं? आव तू तर बंडोक्षीची आहेस, का तिला का फारकती देतात काय? पण आता जरासा दाखवती नसतील हिसका, दाखवायलाच पाहिजे. तुला नाही माहित मंदी किती आहे तर मला माहित आहे, मी जातो त्याच्या घरी हमेशा. लय आगाऊ आहे बरं बाई, लय आगाऊ आहे. माई रश्मी सांगते ना तर ती सुचू देत नाही म्हणलं मा रश्मीले, निर्रा आगाऊपणा करते. साजरी आडव्या हाताने घ्या किसना भाऊ तर मी म्हणतो मग फारकती नाही द्यावं बाई. पण अव मी फारकती देत असतात काय? तू तो कुकडे बोलता निरा. किसना भाऊ काय इतके काय काय आहेत काय? आता तर ऐकूनच नाही राहिले म्हणे, मीना म्हणे सांगूनच ऐकूनच नाही राहिले म्हणे, मला तर म्हणे पाहिजेच नाही म्हणतात, नेत मुंबईला संग नेत नाही म्हणतात, अन अति नाही ठेवायचं म्हणतात तिने. सांग मग तिचा बाप म्हणते की मी नेत नाही. काय माहित बाई आता मंदी कुठे जाईन आणि काय जाईन बाई, आपल्याला बाई सुचूनच नाही राहिलं.
चल ना मग, नाही तर जाऊन पाहू ना. हो तर ते पिक्चरच चालू आहे, जाऊन पाहू ना वाले. काय काम हो, काय काम माहिती याच्या घरी एवढा तमाशा, पाहुणे रावणे आले ना, आपण काय करतो माहिती तोंड घालतो. मी नाही येतो माय बाई, काय माय बाई, काही नाही जात माय बाई.